धाराशिवकरांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या जिजाऊ चौक ते बोरफळ रस्ता सुधारणेचा रुपये पाचशे सत्तर कोटींचा प्रस्ताव हायब्रिड ॲन्युइटी अंतर्गत सादर करण्यात आला असून त्यास लवकरच मंजुरी मिळणार आहे. सदर रस्त्याच्या सुधारणेने या भागातील दळणवळण सुविधेला मोठी बळकटी मिळणार आहे, अशी माहिती आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी दिली. यात जिजाऊ चौक ते सांजा चौक या शहराअंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण व नाली प्रस्तावित असून मार्गावरील गावाच्या अंतर्गत लांबीत सिमेंट रस्ता करण्यात येणार आहे. एकूण सत्तेचाळीस दशांश पंचावन्न किलोमीटर लांबीच्या या रस्त्याचे अंदाजपत्रक तयार करण्यात आले असून रस्त्याची रुंदी दहा मीटर ठेवण्यात आली आहे. यासाठी पाचशे सत्तर कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. आशियाई विकास बँकेच्या सहकार्याने बार्शी ते कौडगावपर्यंतच्या रस्त्याचे काम पूर्ण झालेले आहे. कौडगाव ते जिजाऊ चौक मंजूर रस्त्यासाठी कंत्राटदाराला नियुक्त करण्याचे आदेश देण्यात आले असून या कामास सुरुवात होत आहे. लवकरच बार्शी ते बोरफळ अशी कनेक्टिव्हिटी मिळणार असून धाराशिवकरांसह औसा व निलंगा भागातील प्रवाशांची यामुळे मोठी सोय होणार आहे. पायाभूत सुविधांच्या विकासावर केंद्र व राज्य सरकार एकत्रितपणे वेगाने काम करत असून जिल्ह्यात महामार्गाचे जाळे निर्माण करण्यात येत आहे. दळणवळण सुविधांच्या बळकटीकरणाने जिल्ह्याच्या विकासाला नक्कीच नवी दिशा मिळेल, असा विश्वास आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी व्यक्त केला.